गोल्डी गोल्डी चाल चाल गोल्डी. बघा मित्रांनो, एकदम ट्रेन असा कुत्रा आहे आमचा गोल्डी. आणि हा संपूर्ण आमच्या कोंबडी पालनावर लक्ष ठेवतो. जंगलातील कुत्रे मांजरे काहीसुद्धा तो येऊ देत नाही. तुम्ही बघू शकता, असा हा हुशार असा कुत्रा आहे आमचा. आणि बघा, ही कोंबडी आहे, ही सुद्धा खूप ट्रेन अशी कोंबडी आहे. आणि तुम्ही हे बघू शकता पिल्ले किती छानपैकी ते उन्हामध्ये आनंद घेत आहेत. कोवळ्या कोवळ्या उन्हाचा आनंद घेताना आपल्याला हे छोटे छोटे पिल्लू दिसत आहेत, परंतु हे पूर्णतः मुक्त संचार पद्धतीने आहेत. बघू शकता, हे बाकी पिल्लू इकडे अडगळीच्या ठिकाणी तुम्हाला चरताना दिसत असतील. असा हा आमचा फार्म हाऊस आहे. फार्म हाऊसची किमया न्यारी आहे मित्रांनो. इथे आम्हाला कोंबडींवरती काहीही लक्ष ठेवायची गरज पडत नाही. पूर्णतः ड्राय व सुरक्षित असा परिसर आहे. आमच्याकडे हा एक ट्रेन केलेला कुत्रा आहे, याचं नाव आहे गोल्डी. हा खूप ॲग्रेसिव्ह आहे. कुत्रं मांजरं चिमणी पाखरंसुद्धा तो येऊ देत नाही. एवढा हा ट्रेन डॉग आहे आमचा. गोल्डी गोल्डी चल चल गोल्डी गोल्डी. तर शेतकरी बांधवांनो, सांगायचं एवढंच आहे, तुम्हीसुद्धा अशा प्रकारे कोंबडी पालनाला सुरुवात करा आणि मोठे व्हा. अधिक माहितीसाठी आमच्या फार्मला भेट द्या. शांतीशाम फार्म, देवळी, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव. आमचा हा संपर्कासाठीचा पत्ता आहे. तसेच आमचा मोबाईल क्रमांक आहे सत्त्याण्णव तीस अकरा तीस पन्नास. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच द्या. धन्यवाद. शुभ सकाळ.